नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा श्रेयस आपल्या हातामध्ये त्या आईच्या सांगड्याची पेटी घेऊन चाललेला असतो आणि त्याच वेळेस तिथे अंकुश व अबोली पोहोचतात आणि दोघेही गाडीमधून खाली उतरतात आणि ह्या श्रेयसजवळ येतात. नंतर अंकुश या श्रेयसला बोलतो की श्रेयस, आता तुला कुठेच पळून जाऊन काहीच उपयोग होणार नाहीये, कारण आता तर आम्ही तुला रंगेहात पकडलेलं आहे. त्यामुळे मुकाट्याने त्या पेटीमध्ये आहे ते काय तू दाखव आणि गपचूप उभा राहा, असं पण आता इकडे अंकुश या आपल्या श्रेयसला बोलतो. जवळ अबोलीसुद्धा उभी असते. त्यानंतर आता इकडे काही हा श्रेयस ती पेटी उघडायला तयार नसतो. श्रेयस बोलतो की काही जरी झालं तरी मी पेटी उघडणार नाही. आता लगेच अंकुश या श्रेयसच्या अंगावर धावून जातो आणि त्याला बेदम चोपू लागतो. तेवढ्यामध्ये अबोली ह्या अंकुशला पकडू लागते. ते पोलीस इन्स्पेक्टरची गाडी तिथे येते. आता पोलीस पटापट गाडीच्या खाली उतरतात आणि ह्या श्रेयसची व अंकुशची जी काही मारामारी चालू असते त्या दोघांच्या जवळ येतात आणि त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता खूप काही पोलीस तिथे आलेले असतात. आता ही अबोली सर्वांसमोर बोलते की मला तर वाटतं की ह्याच पेटीमध्ये तो सांगळा आहे. त्यावेळेस आता श्रेयस खूप घाबरलेला असतो. त्यानंतर श्रेयस या अबोलीला बोलतो की अगं, मी अगदी मनापासून तुझ्यावर प्रेम केलंस आणि तू मला धोका कशासाठी दिला याचं उत्तर मला तुझ्याकडून हवंय, असं पण श्रेयस या सर्वांसमोर अबोलीला बोलतो. त्यानंतर आता इकडे अबोली बोलते की अरे, शिक्षा भोगायची वेळ तुझ्यावर आलेली आहे, मला काय शिक्षा देतोस तू? तर आता अंकुशसुद्धा खूप रागाने या श्रेयसकडे बघत राहतो. त्यानंतर आता श्रेयस या इन्स्पेक्टरसमोर या अंकुशला बोलतो की तू पूर्णपणे खोटं बोलतो. तर अंकुश बोलतो की हो ना, कोण खोटं बोलतं आणि कोण खोटं बोलत नाही हे आता थोड्याच वेळामध्ये सिद्ध होईल, असं पण आता इकडे जेव्हा हा अंकुश या पोलिसांना बोलत असतो तेव्हा आता दोन पोलीस कॉन्स्टेबलनी ह्या श्रेयसला पकडलेले असते आणि इकडे मेन जे पोलीस इन्स्पेक्टर असतात ते आता ही पेटी उघडून त्यामध्ये नेमकं काय आहे ती शोधाशोध करू लागतात. त्यानंतर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर खूप काही या पेटीमध्ये शोधाशोध करत असतात, परंतु त्यांना फक्त त्यामध्ये अंगावर घेण्याचीच कपडे सापडतात. इकडे आता हा अंकुश या श्रेयसच्या शर्टची कॉलर पकडतो आणि त्याला बोलतो की सांग पटकन, सांगळा कुठे लपून ठेवलाय, आणि खूप काही अंकुश याला बेदम मारू लागतो. त्यानंतर इकडे अबोली आणि पोलीस इन्स्पेक्टर ह्या अंकुशला बोलतात की जाऊ द्या, सोडा त्याला, परंतु अंकुश काही त्याला सोडायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे अंकुश या श्रेयसला बोलतो की काही जरी झालं तरी मी तुला चुकूनही सोडणार नाही. तेवढ्यामध्ये आता इकडे नीता ह्या मनवाला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता नीता ह्या चारवीकडे येते आणि चारवीला बोलते की तुला चॉकलेट खायचं का? तर आता इकडे चारवी लगेच बोलते की नको मला चॉकलेट. आता ही नीता ह्या चारवीसाठी चॉकलेट घेऊन आलेली असते. त्यानंतर ही नीता आता खूप काही चारवीशी गोड बोलू लागते आणि अगदी गोड बोलून तिला ते चॉकलेट देते. त्यानंतर ही नीता बोलते की मी तुला काही प्रश्न विचारते, त्याचे उत्तर दे बरं का खरोखर, असं पण ही नीता या चारवीला बोलते. तर नीता आता ह्या चारवीला बोलते की मला सांग, तू खूप छान ॲक्टिंग करतेस ना, आपल्या श्रेयसच्या आईची जी काही ॲक्टिंग करते तू सरोजिनी मराठे, हे तुला अबोलीने सांगितलं ना ॲक्टिंग करायची? अबोलीनेच तुला कोर्टामध्ये हे सर्व जाऊन सांगण्यासाठी भाग पाडलं ना की मी सरोजिनी मराठे आहे असं असं पण नीता ह्या चारवीला खूप विचारण्याचा प्रयत्न करत असते. इकडे ह्या चारवीने या नीताला खूप काही सत्य सांगितल्यामुळे नीताची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते, कारण जे काही सत्य खरंच असतं ते ह्या चारवीने नीताला सांगितलेलं असतं आणि नीताचा सुद्धा विश्वास बसलेला असतो की ही खरोखर सरोजिनी मराठेच आहे. आता इकडे सर्व सत्य ऐकल्यामुळे नीता ह्या चारवीला बोलते की बास करा बास करा, काहीच बोलू नका पुढं, मी तुमची हात जोडून पाया पडून माफी मागते आणि तुम्हीच सरोजिनी मराठे आहेत खरोखर आणि श्रेयसच्या आईसुद्धा तुम्हीच आहात असं म्हणत नीता लगेच तेथून पळून जाऊ लागते आणि खरोखर खरं सत्य ह्या नीताने ऐकलेलं असतं. तेवढ्यामध्ये नीताच्या मोबाईलवरती फोन येतो. तर आता श्रेयसचा फोन आल्यामुळे नीता लगेच श्रेयसशी बोलते की बोल श्रेयस. त्यानंतर श्रेयस या नीताला विचारतो की चारवी आहे का, तर नीता बोलते की हो चारवी आहे. त्यानंतर आता इकडे नीता विचार करते की नक्कीच अजून अंकुश व अबोलीच्या हाताशी तो सांगळा लागलेला नाहीये आणि कधीच श्रेयस त्यांच्या हाताशी तो सांगळा लागून देणार नाहीये असे पण आता इकडे ही नीता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे अंकुश व अबोली घरी येतात तर अबोलीची आई त्यांना पिण्यासाठी पाणी देते. तर आता अंकुश व अबोली पाणी घेण्यास नकार देतात. आता अबोली आपल्या आईला सांगते की ग आम्ही श्रेयसला पेटी घेऊन जाताना पकडलेलं सुद्धा होतं आणि मला माहीत होतं त्या पेटीमध्ये सांगळाच होता, परंतु त्याने अचानक सांगळाच कुठे गायब केला आणि कुठे लपवला तेच काही समजेना असे पण अबोली ही आपल्या आईला सांगते. त्यानंतर आता क्रिशा अंकुशला बोलतो की अहो साहेब, त्याने जवळपास त्या जंगलातच कुठेतरी तो सांगळा लपवलेला असेल असे पण क्रिश या अंकुशला बोलतो. त्यानंतर आता इकडे क्रिशकडून अंकुश एक पेन आणि वही घेतो. तर आता क्रिश ती पेन व वही अंकुशला देतो. तर अंकुश त्या डायरीमध्ये नंतर आता इकडे अंकुश या क्रिशला त्या डायरीमध्ये नेमकं आम्ही कुठे होतो, हा श्रेयस तो सांगाळा घेऊन कुठे पळाला, कुठे लपवला हे सर्व काही सांगत असतो. गाडी कुठे लावली होती हे सर्व नोंद करून या वहीमध्ये हा अंकुश या क्रिशला सांगत असतो. त्यानंतर तिथे काही ट्रक पण होत्या असे पण आता हा अंकुश या क्रिशला सांगतो. मला तर वाटतं की बहुतेक त्या ट्रकमध्येच याने तो सांगळा लपवलेला असावा असं पण आता अंकुश या क्रिशला सांगतो. त्यानंतर इकडे अबोली लगेच बोलते की हो ना, नेमकं तो सापळा त्याने कुठे लपवला तेच काही समजेना. तेवढ्यामध्ये क्रिशच्या मोबाईलवर एस एम एस पडतो. त्यानंतर आता ही नीता आता श्रेयसच्या घरी गेल्याचा तो एस एम एस पडलेला असतो, कारण ह्या क्रिशने तसा ट्रेस लावलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे हा श्रेयस ह्या नीता आई तिकडेच गेली आहे असे पण आता इकडे हा क्रिश या अंकुशला सांगतो. आता इकडे ही नीता ह्या श्रेयसच्या घरी येते. आता तर श्रेयस खूप खुश होतो आणि नीताला बोलतो की बरं झालं तू मला कॉल केला, तुझ्यामुळे सांगळा वाचला, मी लपवला असे पण आता श्रेयस या नीताला बोलतो आणि बोलतो की त्या दोघांची बघ मी कशी वाट लावतो तो नाही पुन्हा ते माझ्या नादीत लागू शकत नाही असं पण श्रेयस या नीताला बोलतो.
त्यानंतर श्रेयस हा या नीताला सांगतो की मी ती सांगण्याची पेटी जी आहे ना ती खूप लांब पाठवली आहे. तर नीता बोलते की अरे तू कशी पाठवली ती पेटी एवढ्या लांब? त्यानंतर श्रेयस बोलतो की त्यानंतर आता श्रेयसने त्या ट्रकमध्ये कशा प्रकारे ते पार्सल टाकलं होतं आणि त्या गाडी ड्रायव्हरबरोबर कशा प्रकारे बातचीत केली होती हे सर्व क्षण श्रेयस आता ह्या नीताला सांगतो. त्यानंतर आता इकडे ह्या ट्रकचा ड्रायव्हर जो असतो तो ह्या श्रेयसला बोलतो की नाही नाही, ह्या पेटीमध्ये नेमकं काय आहे ते मला दाखवावंच लागेल. आता श्रेयस बोलतो की अहो काय नाही, लहान मुलांच्या खेळण्या आहेत, काही पुस्तके आहेत आणि माझ्या बायकोच्या साड्या आहेत, बाकी काही नाही. त्यावेळेस आता हा ट्रकचा ड्रायव्हर बोलतो की नाही नाही, ते जमणार नाही, आधी काय त्या पेटीमध्ये आहे ते दाखवा. नंतर श्रेयस पेटीला हात लावतो आणि इकडे आपल्या खिशामधून खूप काही पैसे काढून ह्या ट्रकच्या ड्रायव्हरला देतो. तर तो ड्रायव्हर खूप खुश होतो आणि बोलतो की ठीक आहे, ठेवा तुमचं हे पार्सल ट्रकमध्ये. आता श्रेयस लगेच ते पेटीचं पार्सल उचलून ट्रकमध्ये ठेवतो. ज्यावेळेस श्रेयस ते पार्सल ट्रकमध्ये ठेवत असतो त्यावेळेस ह्या ड्रायव्हरने आपल्या मोबाईलमध्ये श्रेयसचा फोटो काढून घेतलेला असतो. तर आता श्रेयस त्यांना विचारतो की तुम्ही माझा फोटो का काढला? तर ते ट्रक ड्रायव्हर बोलतात की अहो असं काय करता, मग नेमकं तुमचा काही प्रूफ नको का आम्हाला? त्यानंतर आता ही गाडीमधील जी काही पार्सल असतात ती जिथे खाली व्हायची असतात त्या माणसांचा नंबर हा ट्रक ड्रायव्हर ह्या श्रेयसला देतो. त्यानंतर आता इकडे आपण त्या सांगलीची विल्हेवाट कशा प्रकारे लावली हे सर्व श्रेयस या नीताला खूप खुश होऊन सांगतो. आणि ज्यावेळेस आपल्याला अंकुश व अबोलीने पकडले होते त्यानंतर पोलिसांनी आपली ती काही पेटी जेव्हा चेक केली त्यामध्ये फक्त अंगावर घेण्याची जी कपडे असतात तीच पोलिसांना त्या पेटीमध्ये आढळून आली. त्यामुळे पोलीस काहीच बोलले नाही, असं पण सर्व काही सत्य आता हा श्रेयस या नीताला सांगतो. त्यानंतर आता नीता व श्रेयस जेव्हा रूममध्ये बोलत असतात त्यावेळेस ही मनवा आणि हा क्रिश सर्व काही ह्या दोघांमधील बोलणं ऐकत असतात. तर आता इकडे श्रेयस सर्व काही सत्य त्या नीताला सांगत असतो. अबोली ही आपल्या रूममध्ये बसलेली असते तर वैदेही तिच्यासाठी चहा घेऊन येते. तर आता इकडे ही अबोली या वैदेहीला बोलते की चारवी व्यवस्थित राहतेस का? तर आता वैदेही हो असं बोलते. त्यानंतर वैदेही ह्या आपल्या अबोलीला बोलते की अहो अबोली ताई, नेमकं त्या श्रेयसने तो सापळा कुठे लपवला असेल? आता इकडे अबोली बोलते की हो ना, नेमकं त्याने तो सापळा कुठे लपवला हेच काही समजेना. तर आता वैदेही बोलते की त्याने बहुतेक जंगलामध्येच तो सापळा लपवलेला असेल. तर अबोली बोलते की नाही नाही, जंगलात नाही लपवला, परंतु नक्कीच त्याने तो रोडवर कुठेतरी लपवला असल्या अबोली ही या वैदेहीला सांगते. त्यानंतर आता इकडे अबोली ही या वैदेहीला बोलते की गुन्हेगार किती जरी अट्टल असला ना तरी तो गुन्हा करताना एक ना एक चूक करतोच, कारण फक्त आपल्याला ती चूक शोधायची आहे आता, आणि ती चूक शोधली की सर्व काही व्यवस्थित पार पडणार आहे. क्रिश व मनवा तर या नीताच्या पाठीमागे गेलेले आहेत, नेमकं काय सत्य आहे ते आपल्याला लवकरच समजणार आहे असे पण अबोली ह्या वैदेहीला सांगत असते.
इकडे आता ही अबोली आपल्या मनाशी बोलते की काही जरी झालं तरी गणपती बाप्पा मी श्रेयसला जिंकून देणार नाहीये. तू आत्तापर्यंत मला एवढी साथ दिली गणपती बाप्पा, मग एवढ्या वेळेस सुद्धा मला तू साथ दे, असे पण अबोली आपल्या मनाशी बोलते. नंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ही मंजिरी या अबोलीला कॉल करते आणि बोलते की अगं माझं तुझ्याकडे काम आहे. तर अबोली बोलते की अगं मंजिरी माझं सुद्धा तुझ्याकडे काम आहे, आम्हाला पंढरपूरमध्ये यायचं आहे, असे पण आता ही अबोली या मंजिरीला बोलते. आया व मंजिरी गाडीवरून इकडे पंढरपूरमध्ये ह्या आपल्या अबोली व अंकुशची भेट घेण्यासाठी आलेली असतात. तर मित्रांनो आता पंढरपूरमध्ये आल्यानंतर ह्या श्रेयसनी जो काही सांगळा इकडे पंढरपूरमध्ये पाठवला आहे तो आता कसा मिळवणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.